भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अशा सगळ्या महापुरुषांना वंदन करून आज उरण ईश्वरपूर या नगरपालिकेच्या उरण ईश्वरपूर या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, आमचे दुसरे सहकारी सदाभाऊ खोत, सुरेशभाऊ खाडे, सुधीरदादा गाडगे, सत्यजितराव देशमुख, विशेष या सभेमध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्रातील एक अत्यंत ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक माननीय अण्णासाहेब डांगे, या ठिकाणी मंचावर उपस्थित नीताताई केळकर, जयश्रीताई पाटील, मकरंदजी देशपांडे, सम्राटजी महाडिक, शेखरजी इनामदार, शरद लाड, सागर खोत, राहुल महाडिक, विक्रम पाटील, निशिकांतदादा पाटील, केदार पाटील, आनंदराव बापू पवार, संदीपराज पवार, चिमणभाऊ डांगे, प्रसाद पाटील, अनिताताई ओसवाल, मच्छिंद्र सकटे सर आणि विशेष रूपाने या ठिकाणी उपस्थित आपले उरण ईश्वरपूरचे उमेदवार विश्वनाथ बापू डांगे, या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की या शहराचं नाव उरण ईश्वरपूर झाल्यानंतर मी पहिल्यांदाच येतो आहे. इस्लामपूरला अनेक वेळा आलो, पण उरण ईश्वरपूरला मी पहिल्यांदाच आलो आणि तुम्हाला मागणी करण्याकरता आलो. बघा, एकशे बहात्तर वर्ष मागणी चालली होती. सातत्याने इथले लोक म्हणायचे की याचं नाव ईश्वरपूर करा. आम्ही निर्णय केला, नाव ईश्वरपूर केलं. लगेच इथले लोक आले, नुसतं ईश्वरपूर चालणार नाही, ते बदला आणि उरण ईश्वरपूर करा. आम्ही लगेच उरण ईश्वरपूर अशा प्रकारचं नाव या ठिकाणी केलं.
आता तुम्ही मागितलं, आम्ही तुम्हाला नाव दिलं, आता आमची मागण्याची वेळ आहे. त्यामुळे आता तुम्ही आम्हाला या उरुण ईश्वरपूरचा नगराध्यक्ष आणि इथले नगरसेवक निवडून द्या, म्हणजे पुढच्या काळामध्ये ज्या शहराचं नाव आपण बदललंय त्या शहराला या सांगली जिल्ह्यातलं एक उत्तम शहर म्हणून तयार करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत. बंधू भगिनींनो, आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब डांगे हे या ठिकाणी मंचावर आहेत आणि विश्वनाथ बापूंना आम्ही उमेदवारी दिली. खरं म्हणजे अण्णासाहेब पक्षात आल्यानंतर त्यांनी काही मागितलं नव्हतं, किंबहुना कुठली अट न ठेवता ते आले होते. पण ज्यावेळी इथलं रिझर्वेशन पडलं त्यावेळी सगळी नेते मंडळी माझ्याकडे आली आणि म्हणाली की बापूंनाच आपल्याला या ठिकाणी लढवायचं आहे आणि सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतला. आणि आज मला अतिशय आनंद आहे की आपण हे काम या ठिकाणी करतो. बंधू भगिनींनो, निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, त्या संविधानाने आपल्याला लोकशाही दिली आणि या लोकशाहीमध्ये एक सुंदर अशा प्रकारची जी व्यवस्था आहे की ज्या व्यवस्थेमध्ये समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला या संविधानाने एका मताचा अधिकार दिलाय. आपण बघा, टाटा, बिर्ला, अडानी, अंबानी या प्रत्येकाला एकाच मताचा अधिकार आहे आणि तुम्हाला आणि मला देखील एकाच मताचा अधिकार आहे. अशा प्रकारची रचना आपल्या संविधानाने केली. पण ही रचना करताना एक जबाबदारी देखील आपल्यावर टाकली आणि ती जबाबदारी अशी टाकली की आपण लोकसभेमध्ये मतदान करून आपल्या देशावर कोण पंतप्रधान झाले पाहिजे, कोणी राज्यकारभार चालवला पाहिजे हे ठरवतो. आपण विधानसभेत मतदान करून राज्याचा कारभार कोणाला द्यायचा, कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे ठरवतो. आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाला आपण त्या ठिकाणी मतदान करून पुढचे पाच वर्ष कोणाच्या हाती आपल्या शहराचा कारभार द्यायचा याचा निर्णय आपण करतो. आणि आज खऱ्या अर्थानं या लोकशाहीने सगळ्यात महत्वाचं जर काही केलं असेल तर ज्या काळात आपल्या देशामध्ये राजेशाही होती त्या काळामध्ये राणीच्या पोटातून राजा जन्म घ्यायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तो राजा व्हायचा. पण आपल्या संविधानाने व्यवस्था बदलली. संविधानाने सांगितलं राणीच्या पोटातून जन्म घेणारा राजा होणार नाही, मताच्या पेटीतून जो जन्म घेईल तो त्या ठिकाणी राज्यकारभार चालवेल आणि आपल्याकरता व्यवस्था उभ्या करेल. आणि म्हणून लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सगळे आज या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्ताने मतदान करण्याकरता एकत्रित आलो. आज आपण लक्षात घेतलं पाहिजे, की या ठिकाणी आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हापासून आपण नेहमी ऐकतो की भारत हा गावांमध्ये राहतो, गावांचा विकास झाला पाहिजे, छोट्या छोट्या गावांचा विकास झाला पाहिजे. आणि खरंही आहे, भारत हा गावांमध्ये राहतो. त्यामुळे गेले साठ पासष्ट वर्ष आमची सगळी व्यवस्था ही गाव केंद्रित व्यवस्था होती, ती योग्य होती. पण ही गाव केंद्रित व्यवस्था करता करता आमच्या राज्यकर्त्यांना शहरांचा विसरच पडला. त्यामुळे पासष्ट वर्ष भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शहरांकरता केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये शहरांच्या नियोजनाकरता, शहरांच्या व्यवस्थांकरता, शहरामध्ये विकास करण्याकरता कोणत्या योजना नव्हत्या. फार काही निधी हा कुठेही त्या ठिकाणी शहरांकरता ठेवला जात नव्हता. परिणाम काय झाला, शहरं तर वाढत गेली, कारण अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी शहरामध्ये असल्यामुळे लोक गावातनं शहरामध्ये यायला लागले, लोक येत गेले, लोकसंख्या वाढत गेली, पण शहराचं नियोजन मात्र झालं नाही. परिणाम काय झाला, जी मंडळी आली, राहायला जागा नव्हती, अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, ज्याला जिथे जागा मिळेल तो बेचारा तिथे जाऊन बसला आणि त्यातनं शहराची घनता मोठ्या प्रमाणात वाढली. आणि मग लोकसंख्या वाढल्यानंतर पिण्याच्या पाण्याचं संकट तयार झालं. मग त्या ठिकाणी नाल्या निघाल्या, त्या नाल्यातनं सांडपाणी वाढायला लागलं, त्यातनं मैला व्हायला लागला, त्याचा वास, त्यातनं मच्छर, त्यातनं रोगराई, अशा सगळ्या गोष्टी झाल्या. मग तेच पाणी आपल्या विहिरींमध्ये जायला लागलं, आपल्या नाल्यांमध्ये जायला लागलं, आपल्या ओढ्यांमध्ये जायला लागलं, त्यातनं एक पाण्याचं प्रदूषण निर्माण झालं. लोकसंख्या वाढल्याबरोबर कचरा देखील वाढला. शहरामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसायला लागले. कचऱ्यावर प्रक्रिया करण्याकरता कुठल्या योजनाच नव्हत्या, त्यामुळे आपली शहरं ही मोठ्या प्रमाणात बकाल झाली. पिण्याचं पाणी नाही, कचऱ्याचा निचरा नाही, सांडपाणी, घाण पाणी याचा प्रादुर्भाव, अशा पद्धतीनं शहरातलं जीवनमान हे मोठ्या प्रमाणात खाली जाताना आपल्याला पाहायला मिळालं. पण बंधू भगिनींनो, दोन हजार चौदा साली ज्यावेळी माननीय मोदी साहेब पंतप्रधान झाले, त्यास मोदी साहेबांनी सांगितलं की भारत हा गावांमध्ये राहतो तसाच तो शहरांमध्ये राहतो. गावाचा तर विकास करायचाच आहे, पण शहरांचाही विकास आपल्याला केला पाहिजे. आणि म्हणून मोदीजींनी अनेक योजना या ठिकाणी आणल्या. आपण जर महाराष्ट्राचा छोटा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक महाराष्ट्राच्या चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक ऊरून ईश्वरपूर सारख्या केवळ चारशे शहरांमध्ये राहतात. म्हणजे चाळीस हजार गावं आणि चारशे शहरं, अर्धे लोक इकडे अर्धे लोक तिकडे. हे जे अर्धे लोक, अर्धी लोकसंख्या ही जी गावांपासून ही जी शहरांमध्ये राहते, यांचं जीवनमान बदलण्याचं एक मोठं आव्हान हे मोदीजींनी स्वीकारलं. मोदीजी असं म्हणाले की खऱ्या अर्थानं आपल्याला ही शहरं बदलावी लागतील. याचं कारण देशाच्या जीडीपीच्या पासष्ट टक्के जीडीपी हा शहरात तयार होतो, वस्तू आणि सेवांची निर्मिती शहरात होते, रोजगाराची निर्मिती शहरात होते, आरोग्य व्यवस्था आणि शिक्षणाची व्यवस्था ही शहरात असते. त्यामुळे शहरांचं चित्र बदललं पाहिजे, त्या ठिकाणी सोयी दिल्या पाहिजेत, तिथला गरीब माणूस, तिथला मध्यमवर्गीय याचं जीवनमान बदललं पाहिजे. आणि म्हणून देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी स्मार्ट सिटी सारखी योजना, अमृत शहरांसारखी योजना, स्वच्छ भारत शहरी योजना, प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजना, हर घर जल शहरी योजना अशा वेगवेगळ्या योजना शहरांकरता तयार केल्या. आणि देशाच्या मध्यवर्ती सरकारने, केंद्रीय सरकारने पहिल्यांदा लाखो कोटी रुपये शहराच्या विकासाकरता देणं सुरू केलं. आपण जर विचार केला तर एकट्या महाराष्ट्राला या अमृत योजनेच्या माध्यमातून मोदी साहेबांनी पन्नास हजार कोटी रुपये या ठिकाणी दिले. आणि आज गावोगावी अनेक जे आपले कामं चाललेले आहेत ते कामं याच माध्यमातून चालले आहेत. आपण बघा, हे इतकं जुनं शहर आहे, अनेक मोठे मोठे नेते या शहरात आहेत, पण ज्यावेळी मागच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपली नगरपालिका निवडून आली आणि निशिकांत दादा त्या ठिकाणी अध्यक्ष झाले, त्यावेळी मी मुख्यमंत्री होतो आणि आपण पहिल्यांदा भुयारी गटाराकरता या शहराला पैसा दिला. इतक्या वर्षामध्ये या शहरामध्ये भुयारी गटाराची योजना नव्हती. आपण जवळपास एकोणसत्तर कोटी रुपये हे त्या काळात दिले. एकोणपन्नास किलोमीटर भुयारी गटाराचं काम पूर्ण झालं, पण त्यांनी पूर्ण शहर अजून कव्हर झालेलं नाहीये. मध्यंतरीच्या काळात काही काळ आपलं सरकार नसल्यामुळे या कामामध्ये खंड पडला, पण आता पुन्हा एकशे साठ किलोमीटर करता एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये या शहराला आवश्यक आहे. आणि निश्चितपणे बापू निवडून आल्यानंतर ते पैसे आपण या शहराला देणार आहोत. आणि या शहरामध्ये दोनशे कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना करून या शहरामध्ये कुठेही नाली वाहणार नाही, कुठेही मैला दिसणार नाही, घाण पाणी हे कुठल्या नदी नाल्यात जाणार नाही, तर हे सगळं एस टी पीच्या माध्यमातून स्वच्छ होईल, त्या पाण्यावर प्रक्रिया होईल, त्यातला जो मैला आहे तो खतामध्ये परिवर्तित होईल आणि जे स्वच्छ पाणी आहे ते पाणीच नदीमध्ये आणि नाल्यामध्ये सोडण्याचं काम आपण करू. अशा प्रकारची व्यवस्था आज या ठिकाणी आपण करतो. आपण बघा, ही मोठी मोठी कामं का करू शकतो? पूर्वीच्या काळामध्ये या ठिकाणी नगरपालिकांना पैसे देणे हा विषयच नव्हता, कारण राज्यकर्त्यांनी ते कधीच केलं नाही. पण आज आपल्या पाणी पुरवठ्याची योजना देखील या ठिकाणी तयार झाली. ट्वेंटी फोर बाय सेव्हनची योजना या शहराला आपण लागू करतो आणि जवळपास या ठिकाणी एकशे तेवीस कोटी रुपये त्या योजनेकरता आपण त्या ठिकाणी देणार आहोत आणि जवळपास सत्तावीस पाणी रोज या शहराला मिळेल. कारण मोदीजींनी आपल्याला सांगितलं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये माती माता भगिनी रोज ज्यावेळेस नळ उघडेल त्यावेळेस तिच्या नळाला पिण्याकरता स्वच्छ पाणी हे मिळालंच पाहिजे. आणि म्हणून आज हजारो कोटी रुपयाच्या या सगळ्या योजना या ठिकाणी आपण हातामध्ये घेतलेल्या आहेत. आज घनकचऱ्याचं व्यवस्थापन आपण करतोय. महाराष्ट्रातल्या तीनशे पेक्षा जास्त शहरांमध्ये घनकचऱ्याचं व्यवस्थापन आपण सुरू केलं आहे. शेवटी हा जो घनकचरा आहे, एकेकाळी आपल्याला तो बर्डन वाटायचा, आपला घनकचरा म्हणजे आपल्या डोक्यावर एक त्याचा ताण असायचा. पण आता आपण सर्क्युलर इकॉनॉमीमध्ये आलोय. म्हणजे काय, आता nothing is waste, everything is wealth. काही वेस्ट नाही आहे, सगळं वेल्थ आहे. तसा घनकचराही आता त्या ठिकाणी संपत्ती झालेला आहे. आता आपण बघितलं असेल तर आपण घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाकरता प्रधानमंत्री स्वच्छ भारत योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देतो आणि त्या ठिकाणी केवळ कचरा उचलायचा आणि कुठेतरी डंप करून टाकायचा आणि मग तिथे ढिगारे लावायचे, त्यातनं वास, त्यातनं गॅस, त्यातनं प्रदूषण अशा गोष्टी नाही. तर आता घनकचऱ्यालाही प्रक्रिया करून त्या माध्यमातून आपण पेलेट्स तयार करतो, कोळसा तयार करतो, त्या माध्यमातून आपण खत तयार करतो. महाराष्ट्रात तर आपण घनकचऱ्यापासून तयार होणाऱ्या खताचा एक नवीन ब्रँड तयार केलेला आहे. आणि एवढंच नाही तर जिथे कचरा जास्त असेल त्या त्या मोठ्या नगरपालिकांमध्ये तर आता आपण कचऱ्यापासून गॅसची निर्मिती करतोय, महानगरपालिकांमध्ये कचऱ्यापासून विद्युत निर्मिती आपण करतोय. त्यामुळे आता हा कचरा ही लायबिलिटी राहिलेला नाही, तर प्रत्येक शहर स्वच्छ झालं पाहिजे, त्या शहरातल्या कचऱ्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, याकरता एक निश्चित अशा प्रकारचा आराखडा आज आपण या ठिकाणी तयार केलाय. मगाशी बापू म्हणत होते पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे, अतिशय महत्वाचं आहे. खरं म्हणजे आपल्या शिंदे साहेबांनी या ठिकाणी भाजी मंडई करता चौपन्न कोटी रुपये दिले आहेत, त्या ठिकाणी पार्किंगची देखील आपण व्यवस्था केलेली आहे. पण त्याहीपेक्षा महत्वाचं हे शहर रस्त्यावर आहे आणि या ठिकाणी लोकसंख्याही वाढते, वर्दळी वाढते आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर या शहराला रिंग रोड देणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
आणि मी निश्चितपणे आपल्याला आश्वासित करू इच्छितो की येत्या काळामध्ये या शहराकरता रिंग रोड हा आपण निश्चितपणे तयार करून देऊ की ज्या माध्यमातनं आज हा जो एक मोठा ट्रॅफिकचा प्रश्न या शहरामध्ये तयार झालाय तो आपण पूर्ण करू. खरं म्हणजे पेठ नाक्यापासनं तर इथपर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्ता देखील आमच्या दादांनी पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी तो रस्ता चांगला करून घेतलाय. पण हा संपूर्ण रस्ता आपल्याला अतिशय चांगल्या दर्जाचा ठेवायचा आहे आणि म्हणून आपल्या गडकरी साहेबांनी देखील त्याकरता आपल्याला मोठी मान्यता दिलेली आहे आणि हे एक जे काही महत्वाचं काम आहे हे काम देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करणार आहोत. बंधू भगिनींनो, आज जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला या शहराला कशा प्रकारे विकसित करता येईल याचा एक प्लॅन आपल्याकडे आहे. खरं म्हणजे या ठिकाणी शास्तीकराचा मुद्दा तुम्ही मांडला, हा मुद्दा तुम्ही जर माझ्याकडे आधीच आणला असता तर आतापर्यंत जो शास्तीकर मी स्थगित करून दिला असता. याचं कारण सगळ्या महानगरपालिकेचा शास्तीकर मी स्थगित केलेला आहे सगळ्या, आणि मग इथं नगरपालिका आहे, इथं बिचारे म्हणजे महानगरपालिकेपेक्षा तुलनेनं कमी उत्पन्नाची जागा आहे, त्यामुळे इथे शास्तीकर लावण्याचं काही कारण नाही आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता बापू तुम्ही निवडून आले की थेट माझ्याकडे या, एक कागद घेऊन या. आता आचारसंहिता असल्यामुळे कागदावर लिहिता येणार नाही, पण तुम्ही निवडून आल्यानंतर आले की कागदावर एका फटक्यात लिहितो आणि तुमचा शास्तीकर स्थगित करून टाकतो. कोणालाही त्या ठिकाणी शास्तीकराची अडचण येणार नाही. अशा प्रकारचा काम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. खरं म्हणजे बघा, मी आपल्याला एकच गोष्ट सांगण्याकरता आलो आहे. मी आता इतके दिवस झाले या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार करतोय. रोज सहा सात शहरांमध्ये मी जातो, पण कुठल्याही शहरात गेल्यावर कोण्या नेत्यावरही टीका करत नाही, कुठल्या पक्षावरही टीका करत नाही. याचं कारण ते करण्याची मला आवश्यकताच नाही आहे. माझ्याकडे विकासाचा कार्यक्रम आहे तो मी सांगतो, जे केलाय सांगतो, जे करणार आहे ते मी सांगतो. त्यामुळे मला टीका टिप्पणी करून या ठिकाणी मतं मिळवायची आवश्यकता नाही. फक्त एवढंच सांगतो, कोणाच्या मनामध्ये कन्फ्युजन नको म्हणून एकच गोष्ट क्लिअर करून देतो की माझ्या मंत्रिमंडळात आता कुठलीच वॅकन्सी नाही आहे, कुठलीच जागा माझ्याकडे आता नाही आहे. पूर्ण मंत्रिमंडळ आता माझं भरलेलं आहे. त्यामुळे आता मी काही तुम्ही नव्याने मागण्या करू नका. तुमच्यापैकी आता हे जेवढे आमदार बसलेले आहेत, आता तुम्ही सगळे वाट पहा, तुमच्यापैकी कोणालाही मंत्री मी बनवणार नाही, बाहेरचा तर विषयच नाही. त्याच्यामुळे आता सध्याची वॅकन्सी नसल्यामुळे मी काही कोणी काही सांगितलं तरी तुम्ही काही त्याची फार चिंता करू नका. आणि दुसरे काय सांगतात याची चिंता करू. आपण या ठिकाणी विकासाकरता एकत्रित आलेलो आहोत, विकास आपल्याला करायचा आहे. आज बघा, आपण वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आणल्या. आपल्या प्रधानमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं प्रत्येक गरीबाला घर द्या.
आणि गरीबाला घर द्या म्हणताना प्रधानमंत्र्यांनी त्याची जात पाहिली नाही, त्याचा धर्म पाहिला नाही, त्याचा पंथ पाहिला नाही, त्याची भाषा पाहिली नाही. त्यांनी सांगितलं जो कोणी असेल, हिंदू असेल, मुसलमान असेल, शीख असेल, बौद्ध असेल, ईसाई असेल, कोणी असेल, प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेतनं मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी दिला. पण आपल्या लक्षात आलं की निधी तर आपल्याकडे आला, पण अनेक नगरपालिकांमध्ये तो निधी आपल्याला खर्चच करता येत नाही. मग आता त्याचं कारण काय, तर आपल्या लक्षात आलं की अनेक लोक असे आहेत जे अतिक्रमण करून बसलेले आहेत आणि जर त्यांना त्या ठिकाणी तो निधी द्यायचा असेल तर त्यांच्या नावाने पट्टा पाहिजे, त्यांच्या नावाने मालकी पाहिजे. दोन महिन्यापूर्वी आपण निर्णय केला की या ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये जे लोक झोपडपट्टीत राहत आहेत किंवा जे लोक अतिक्रमण करून बसलेले आहेत त्या सगळ्यांचं अतिक्रमण नियमित करायचं आणि त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा आणि मालकी हक्काचा पट्टा देऊन घर बांधण्याकरता अडीच लाख रुपये देखील त्यांना द्यायचे. बापू, मी तुम्हाला विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही निवडून आल्यानंतर पहिलं काम हे हातामध्ये घ्या, लोकांचे पट्टे द्या आणि जो गरीब आहे, जो झोपडपट्टीमध्ये राहतोय त्याला त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत हे घर मिळालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करा. खरं म्हणजे आज आपली महायुती जी कामं करते आहेत, वेगवेगळ्या योजना आम्ही आणल्या. आज तुम्ही बघा, आपण लाडकी बहीण सारखी योजना आणली. ज्यावेळी महायुतीला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या, काही लोकांनी म्हणणं सुरू केलं, आता यांना इतक्या जागा मिळाल्या, आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार, आता हे लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार नाही. पण लाडक्या बहिणींना सांगतो, गेला एक वर्ष योजना चालूच आहे आणि जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना सुरूच राहील, ही योजना बंद होऊ शकत नाही. पण त्याच वेळी माझी बापू तुम्हाला विनंती आहे, आता माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका, तुम्ही निवडून आल्यानंतर त्यांना लखपती दिदी करा, कारण आता लखपती दिदीचा कार्यक्रम आपल्याकडे आलेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, गेल्या दीड वर्षामध्ये आपण या महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख बहिणींना लखपती दिदी केलाय आणि पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत एक कोटी लाडक्या बहिणी या लखपती दिदी असतील. लखपती दिदी म्हणजे जी माझी बहीण सरकारच्या योजनांचा फायदा घेऊन वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसे दरवर्षी कमवते, अशी आमची लाडकी बहीण लखपती दिदी म्हणवते. अशा एक कोटी बहिणी आम्ही लाडक्या बहिणी बनवणार आहोत. आणि माझी विनंती आहे की उरण ईश्वरपूरमध्ये देखील आपलं सरकार आल्यानंतर, आपले नगराध्यक्ष झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात या योजना तुम्ही लागू करा. बघा, या योजना लागू करतानाही आपण विचार केला का? अनेक लोक आमच्यावर आरोप लावतात, हा समाज तुम्हाला वोट देणार नाही, त्या धर्माचे लोक तुम्हाला वोट देणार नाही. अरे आम्ही कधी भेदभाव केला नाही.
आम्ही या ठिकाणी कधीही म्हटलं नाही की जी आमची लाडकी बहीण योजना आहे ती योजना फक्त एखाद्या समाजाला लागू आहे, एखाद्याच धर्माला लागू आहे. आमच्याकडे भेदभाव नाही आहे. आमचं एकच म्हणणं असतं की जो व्यक्ती या भारताला आपला भारत मानतो, जो या ठिकाणी भारताच्या कल्याणाचा विचार करतो आणि भारताच्या तिरंग्याचा मान म्हणजे माझा मान आहे असा जो व्यक्ती समजतो, अशा प्रत्येक व्यक्तीचा या ठिकाणी उत्थान करणं आणि त्याच्या जीवनामध्ये विकास करणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो. आणि म्हणून आमच्या सगळ्या योजना या समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचवतो. कारण या ठिकाणी जो गरीब आहे, जो मध्यमवर्गीय आहे, त्याची जात, पंथ, धर्म, भाषा न पाहता आपल्याला त्या ठिकाणी त्याचा विकास करायचा आहे. आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आपण करतो. मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही केवळ भाषण करणारे लोक नाही आहोत. जे सांगतो ते करतो, जे जे आश्वासनं देतो ते करतो. आपण बघा, आम्ही महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली. पाच लाखापर्यंतचा उपचार हा सगळ्यांना मोफत केला. आता कोणाचं रेशन कार्ड पाहायचं नाही, कोणाचं स्टेटस पाहायचं नाही, जात धर्म पाहायचा नाही, सगळ्यांना पाच लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत केला. मग आता मध्यंतरी आमच्याकडे अनेक लोकांनी लक्षात आणून दिलं, म्हणाले साहेब तुम्ही तेराशे आजार मोफत उपचाराकरता ठेवले आहेत, पण यात अनेक आजार असे आहेत की जे आजार तुमच्या ह्याच्यात समाविष्टच नाही आहे. त्या आजारांकरता पाच लाख, सहा लाख, चार लाख अशा वेगवेगळ्या प्रकारचा खर्च आम्हाला येतो आणि तुमच्या ह्याच्यात ते आजार नसल्यामुळे गरीबावर मरण्याची वेळ आहे. ते बघितल्याबरोबर मी पुन्हा एकदा अनेक कन्सल्टंटशी बोललो, डॉक्टरांशी बोललो, वेगवेगळ्या राज्यातल्या योजना पाहिल्या, केंद्र सरकारच्या योजना पाहिल्या, आपल्याकडे कुठले रोग प्रामुख्याने होतात त्याचा आढावा घेतला आणि निर्णय केला. आता तेराशे रोगांकरता नाही, चोवीसशे रोगांकरता पाच लाखापर्यंतचा इलाज हा सगळ्यांना मोफत आम्ही देणार आहोत. आणि नऊ रोग तर असे आहेत की ज्यामध्ये पाच लाखापेक्षा जास्त खर्च येतो, त्या नऊ रोगांमध्ये पस्तीस लाखापर्यंतचा खर्च हा राज्य सरकार करेल. कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. कोणी आजारी पडलं आणि त्याच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री सहायता निधी आपण सुरू केलेला आहे. अनेक गोष्टी अशा असतात की मग एखाद वेळेस लोक अशा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊन जातात की जे हॉस्पिटल आपल्या महात्मा फुले जनारोग्य योजनेमध्ये अप्रूव्ड नाहीये आणि मग त्यांची अडचण होते. अशा लोकांना आपलं मुख्यमंत्री आरोग्य सेवा जी आपण सुरू केली आहे त्याच्या माध्यमातून मदत करतो. आपण ट्रस्ट हॉस्पिटलची सेवा सुरू केली आहे त्याच्या माध्यमातून आपण मदत करतो. मी तर तुम्हाला विनंती करेन, समाजातला कोणी गरीब असेल, कोणीही त्या ठिकाणी मध्यमवर्गीय असेल, कुठलंही ऑपरेशन करायचं असेल आणि त्याच्याजवळ पैसे नसतील तर तुम्ही आमच्या मुख्यमंत्री जे आरोग्य कक्ष आहे या कक्षाला तुम्ही अर्ध्या रात्री त्या ठिकाणी संपर्क करा, त्याचं सगळं ऑपरेशन मोफत करण्याचं काम हे आम्ही करू, ती जबाबदारी आम्ही घेऊ. कारण समाजामध्ये उत्तम आरोग्य असलं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खूप कामं आपल्याला करायची आहेत. हे सरकार सर्वांकरता विचार करणारं सरकार आहे. मागच्या काळात आमच्या सदाभाऊंनी सांगितलं, क्रांतिसिंह नानांच्या नावाने या ठिकाणी तुम्ही एक फूड टेक्नॉलॉजीचं कॉलेज करा. तात्काळ आम्ही ते कॉलेज त्या ठिकाणी केलं. आता आपले शेतकरी ज्यावेळेस अडचणीत आले त्यावेळेस शेतकऱ्यांना बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज आपण त्या ठिकाणी दिलं. आणि एवढंच नाही तर शेतकऱ्यांना मोफत वीज ही आपण देतो आहे. ती पण योजना पाच वर्ष आम्ही बंद करणार नाही. शेतकरी असो, कामकरी असो, मजूर असो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता हे सरकार या ठिकाणी काम करताय. तेच परिवर्तन आपल्याला या उरुण ईश्वरपूरमध्ये देखील करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, येत्या दोन तारखेला जिथे कमळ असेल तिथे कमळ, जिथे धनुष्यबाण असेल तिथे धनुष्यबाण, जिथे घड्याळ असेल तिथे घड्याळ, या तिन्ही चिन्हांवर आपण बटन दाबावी. नगराध्यक्षाकरता कमळ आहे, नगराध्यक्षाकरता सगळ्यांनी कमळाचं बटन दाबावं. मी एवढीच विनंती करतो, दोन तारखेला आमची चिंता तुम्ही करा, पुढचे पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू. या उरुण ईश्वरपूरला एक पैसाही कमी पडू देणार नाही. इथल्या योजना पूर्ण करण्याची सगळी जबाबदारी मी स्वतः या ठिकाणी घेतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.